आजरा तालुक्यातील पेरणोली येथे 45 जणांचं रक्तदान. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम.
आजरा तालुक्यातील पेरणोली येथील सामाजिक कार्यकर्ते आणि तेथील एकता गृहतारण संस्थेचे संस्थापक संतोष जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं. सुमारे 45 जणांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान केलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पेरणोलीच्या सरपंच सौ प्रियंका संतोष जाधव अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी आजरा पंचायत समिती माजी सभापती उदयराज पवार, शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हाप्रमुख राजेंद्र सावंत, उपसरपंच संकेत सावंत, ग्रामपंचायत सदस्य रणजित फगरे, संदीप नावलकर, सामाजिक कार्यकर्ते उदय कोडक, एकता समूहाचे अध्यक्ष अनिल पारदे, यशवंत कोडक, सचिन देसाई, युवराज लोंढे, संजय दळवी आदींच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनाने शिबिर उद्घाटन झालं. यावेळी अण्णासाहेब गळतगे ब्लड बँक गडहिंग्लजचे डॉक्टर सुभाष पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार झाला. त्यानंतर संतोष जाधव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. व्यासपीठावरील मान्यवरांचाही या निमित्ताने सत्कार झाला. यावेळी अमर पवार, पांडुरंग दोरुगडे, सुरेश कालेकर, मारुती देसाई, अमर कालेकर, काकासो चव्हाण, संतोष सावंत, संदीप पारदे, लॉरेन्स डिसोजा, अविनाश जोशीलकर, एकनाथ जोशीलकर, राजेंद्र कळेकर, राहुल लोखंडे, अरविंद लोखंडे, सोपान फगरे, राजेंद्र भोकरे, के. पी. चव्हाण, गौतम कांबळे यांच्यासह विविध मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रणजित कालेकर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.